मंडळी नमस्कार. DEVDATTA MORE D M या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपलं YouTube channel Devdatt More D M subscribe करायला विसरू नका. मंडळी, आपला आवडता रुस्तम हिंद केसरी व नवम हिंद केसरी किताबाचा मानकरी बकासुर हा पुढील येणाऱ्या कोणत्या मैदानामध्ये पळणार आहे? मित्रांनो, आपल्याला माहीत आहे, अलीकडेच झालेल्या पुरंदर केसरी पर्व दोन या मैदानामध्ये आपला बकासुर हा मित्रांनो पळाला होता आणि सुंदर अशी गाडी मित्रांनो बकासुर आणि बैजाची पळाली होती आणि ती गाडी मित्रांनो सेमीफायनलमध्ये या गाडीला मित्रांनो हार पत्करावी लागलेली होती. त्याचबरोबर मित्रांनो, आता पुढील येणाऱ्या कोणत्या मैदानामध्ये आपल्याला आपला आवडता रुस्तम हिंद केसरी बकासुर हा पळताना दिसणार आहे. मंडळी, श्री सिद्धनाथ यात्रेनिमित्त पारंपरिक भव्य बैलगाड्यांची ओपन शर्यत बैलगाडी शर्यत मैदान बुधवार दिनांक चार बाजार चार बारा दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजता मित्रांनो मायणी वडूज या ठिकाणी मित्रांनो हे सुंदर असं ओपन बैलगाडी शर्यत मैदान मित्रांनो पार पडणार आहे. या मैदानामध्ये आपल्याला आपला आवडता रुस्तम हिंद केसरी व नवम हिंद केसरी बकासुर हा मित्रांनो या मैदानामध्ये शंभर टक्के पळताना दिसणार आहे. त्याचबरोबर बिंजोडचा बादशाह मथुर हा मित्रांनो बऱ्याच दिवसाच्या गॅपनंतर आणि लंपीसारख्या आजारावर मात करून पुनरागमन करत मित्रांनो पुरंदर केसरी या मैदानामध्ये मथुर एक हजार एक हा देखील मित्रांनो पळाला होता. हे तुम्ही पाहिलं असेल, हरण्या तीनशे एक आणि मथुर ही एक सुंदर अशी गाडी मित्रांनो पळाली होती. परंतु मित्रांनो काही कारणास्तव सेमीफायनलला मित्रांनो मथुरची या गाडीला हार पत्करावी लागली होती. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला तर माहीतच आहे, मथुर हा मित्रांनो दाट कधीच पळवला जात नाही. जवळपास सात ते आठ किंवा दहा दिवसाच्या गॅपमध्येच मथुर हा मित्रांनो मैदानामध्ये पळत असतो. तर येणाऱ्या कोणत्या मैदानामध्ये आपल्याला मथुर एक हजार एक पळताना दिसेल? तर मित्रांनो जुने आणि पारंपरिक असे ऐतिहासिक मैदान खटावकरांचं सात बारा आणि नऊ बारा हे दोन मित्रांनो पारंपरिक आणि वर्षानुवर्ष चालत आलेली ही अति ऐतिहासिक अशी मैदानं मित्रांनो आहेत. तर या मैदानापैकी सात बारा या दोन्हीपैकी नऊ बाराच्या मैदानामध्येच जास्त करून मित्रांनो मथुर पळण्याची शक्यता आहे, अशी अपडेट आपल्याला मिळाली आहे. आणि मंडळी, मथुर सध्या अटील ड्रायव्हर तामखडा यांच्याकडे मित्रांनो घाटावरती थांबलेला आहे आणि या ठिकाणीच म मथुरचं मित्रांनो नियोजन चालू आहे. त्याबद्दल मित्रांनो मथुरबाबत आणि जे काही अपडेट आपल्यापर्यंत पोहोचेल किंवा मथुरच्या पायऱ्याबाबत जे काही अपडेट आपल्याला मिळेल ते आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला लवकरात लवकर मित्रांनो पोहोचवले जाईल. त्यासाठी मित्रांनो आपला YouTube channel Devdatt More D M subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.